अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या होळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, बघाच <clears throat> Falguni पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण होळी पौर्णिमा किंवा हुतांशी पौर्णिमा असेही म्हणतो. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासून उपायांची, सेवांची, मंत्र, स्तोत्र, जप, आराधना ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कारण होळीचा सण, होळीचा दिवस, होळीची पौर्णिमा ही उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी ही पौर्णिमा अत्यंत प्रभावी मानली जाते. लोक वर्षभर थांबतात, संपूर्ण वर्षभर होळी पौर्णिमेची वाट बघतात. हा दिवस तांत्रिक मांत्रिक गोष्टींमध्ये सेवा उपाय सिद्ध करण्यासाठी, चक्र सिद्ध करण्यासाठी, मंत्र जप सिद्ध करण्यासाठी ही पौर्णिमा खूप प्रभावी मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच होळीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हा एक मंत्र लिहायचा आहे आणि या मंत्राची पूजा करून हा मंत्र तुम्हाला रात्रभर मुख्य प्रवेशद्वारावर जसाच्या तसा ठेवायचा आहे. आज रात्री जर तुम्ही ही साधी सोपी सेवा केली, आज तुम्ही जर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरील या मंत्राची पूजा केली आणि जर रात्रभर जर हा मंत्र तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर जसाच्या तसा ठेवला तर हा मंत्र आयुष्यभरासाठी तुम्हाला सिद्ध होईल. या मंत्राने तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. सतत घराला लागत असणारी नजर, बाधा, इडापिडा, शत्रुपीडा, संकट, तांत्रिक बाधा, जादूटोणा हे सगळं तुमच्या घरातून बाहेर जाईल. हा उपाय केल्यानंतर हा एक मंत्र जर आज पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर लिहिला तर यानंतर कितीही तुम्हाला शत्रूने त्रास देण्याचा प्रयत्न केला, कितीही तुमच्या घरामध्ये काही इडापिडा आणण्याचा प्रयत्न केला, तुमचे पाय खेचण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला नजर लावण्याचा प्रयत्न केला किंवा काही तांत्रिक गोष्टी करून तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्याचा काहीच परिणाम तुमच्यावर होणार नाही. या एका मंत्राने, आज पौर्णिमेच्या या एका मंत्राने वर्षभर तुमचं, तुमच्या कुटुंबाचं आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं संरक्षण होत राहील. बघा, हा सिद्ध आणि सर्वात प्रभावी उपाय आहे जो आज संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्हाला करता येणार आहे. यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे घरातील जो मुख्य प्रवेशद्वार, मुख्य दरवाजा जो आहे हा स्वच्छ पुसा. बघा, आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणतं आणि इथूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते. मुख्य प्रवेशद्वारावरूनच घरात लक्ष्मी येते आणि इथूनच आपल्या घरात अवलक्ष्मी येते.
जेव्हा तुम्ही नेहमी उपाय सेवा विशिष्ट तिथीला विशिष्ट मितीला जेव्हा तुम्ही योग्य सेवा करताना तेव्हा घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. पण जर दरवाजावरती जाळं जळमट असतील, कधी कुठला उपाय केला नाही, कुठली सेवा केली नाही, कधी तो नीट पुसला नाही, तर लक्षात ठेवा तिथून नेहमी अवलक्ष्मी घरात येईल. आता आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे आज तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार जे आहे हे पुसून काढायचं आहे. आता मी तरी सकाळीच पुसलेलं आहे, बऱ्याच जणांनी सकाळीच पुसलं असेल, त्यांनी संध्याकाळी पुन्हा पुसण्याची काही गरज नाही. ठीक आहे, स्वच्छ क्लीन करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीचं आणि कुंकवाचं एक छान स्वस्तिक काढायचं आहे. हळद घ्या, कुंकू घ्या, थोडं चंदन घ्या, अष्टगंध असेल ते घ्या, केशर असेल ते केशर घ्या. यापैकी काहीच नाही, हळदी कुंकू प्रत्येकाच्या घरात असतं, नुसतं ते घेतलं, थोडं पाणी घातलं, मिक्स केलं आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वस्तिक काढलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती समोर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झालं की त्या स्वस्तिकाच्या खाली बघा, स्वस्तिक काढून झालं की त्या स्वस्तिकाच्या खाली तुम्हाला जो मंत्र सांगतीये तो मंत्र लिहायचा आहे. आता हा मंत्र कशाने लिहायचा, तर हळदी कुंकवाने लिहू शकतात किंवा आता ज्या गोष्टी मी सांगितल्या अष्टगंध, चंदन, केशर, हळदी कुंकू हे सगळे एकत्र घेतलं तर उत्तम आहे, नसेल तर फक्त हळदी कुंकूच घ्या. त्याने तुम्हाला स्वस्तिकाच्या खाली लिहायचं आहे, नीट ऐका, ह्रीम ह्रीम, त्याच्या पुढे लिहायचं आहे श्रीम, ह्रीम श्रीम सर्व सिद्धेय, ओम श्रीम ह्रीम सर्व सिद्धेय नमः, ओम श्रीम ह्रीम सर्व सिद्धेय नमः, ओम सॉरी ओम ह्रीम श्रीम सर्व सिद्धेय नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम ह्रीम श्रीम सर्व सिद्धेय नमः. बघा एकदम छोटासा मंत्र आहे. ओम काढायचं, ह्रीम काढायचं, श्रीम काढायचं, सर्व सिद्धेय नमः. हा एक मंत्र मुख्य प्रवेशद्वारावर लिहून झाला की त्यानंतर त्या मंत्राला आरती करायची. जे औक्षणाचं ताट असतं आपलं, दिवा वगैरे, हळदी कुंकू त्याच्यामध्ये अक्षदा, तर हे आरतीचं औक्षणाचं ताट घेऊन त्या मंत्राची आणि स्वस्तिकाचीही पूजा करायची. स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा चिटकवायच्या, तो जो मंत्र लिहिलेला आहे त्याला देखील थोड्या अक्षदा चिटकवायच्या, हळदी कुंकू आणि ते ओवाळून घ्यायचं. इतकं करून झालं की त्यानंतर घराच्या आतमध्ये यायचं. आपलं जे आतलं दार आहे, आप सॉरी आपला जो आतला भाग आहे आतल्या भागात यायचा. आता जिथे मुख्य प्रवेशद्वारावर समोरच्या भागात जिथे तुम्ही हे लिहिलेलं आहे त्याच्या मागच्या भागात, मागचा भाग म्हणजे काय तर घराच्या आतला भाग येईल, घराच्या आतमध्ये उभं राहावं लागेल. आतमध्ये दरवाजाच्या मागच्या भागामध्ये तुम्हाला अजून एक मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र तुमच्या घराचं संरक्षण करण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. तुम्हाला आतल्या भागात लिहायचं आहे, <clears throat> नीट ऐका, क्लीम क्लीम सर्व क्लीम सर्व शत्रुय, क्लीम सर्व शत्रुय स्वाहा, क्लीम सर्व शत्रुय स्वाहा. पुन्हा एकदा ऐका, क्लीम सर्व शत्रुय स्वाहा. हा मंत्र घराच्या आतल्या बाजूने तुम्ही लिहिला, दरवाजावर आतल्या बाजूने लिहिला की त्याच्यानंतर या मंत्राला कापुराने ओवाळायचे. एका वाटीत कापूर घ्यायचा, कापूर प्र प्रज्वलित करायचा, पेटवायचा आणि त्याचा जो धूर, त्यातून जे अग्नी बाहेर पडेल तर ती त्या मंत्राला ओवाळायची. आणि ओवाळत असताना तो धूर जो आहे तो त्या मंत्राकडे या हाताने अशा पद्धतीने तो असा दाखवायचा. म्हणजे माझ्या घरातील इडापिडा, संकट, क्लेश, शत्रुपीडा, बाधा जे काही नकारात्मक आहे ते सगळं काही अशा स्वरूपात घरातून निघून जात आहे. ठीक आहे. हा मंत्र पुढच्या दर म्हणजे दरवाजाच्या पुढे लिहिलेला आणि मागे लिहिलेला दोनही मंत्र आज रात्रभर व्यवस्थित असेच राहतील. कुणी त्याला हात लावणार नाही, कुणी त्या म्हणजे ते खोडणार नाही, पुसणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. जसा चंद्राचा प्रकाश त्यावरती पडेल, पडेल न पडेल, पण जसा अंधार पडेल, जसाच पौर्णिमेचा अंधार पडेल आणि त्या अंधारामध्ये जसे हे मंत्र तुम्ही दरवाजावरती लिहाल आणि रात्रभर जसे हे मंत्र तुम्ही दरवाजावरती लिहून ठेवाल, त्याची पूजा अर्चना कराल, हे मंत्र वर्षभरासाठी तुम्हाला सिद्ध होतील. आजचा दिवस उपाय सिद्ध करण्यासाठी बघा खूप महत्त्वाचा आहे. हे मंत्र तुमच्यासाठी सिद्ध होतील आणि याचा आयुष्यभर सकारात्मक परिणाम तुमच्या घरात दिसून येईल. पुन्हा एकदा सांगते, इडापिडा, संकट, क्लेश, कलह कायमचं घरातून निघून जाईल. तुमच्या घराचा वाईट शक्तींपासून संरक्षण होईल. हे दोनही मंत्र जे आहेत ते नेहमीच तुमच्या घरामध्ये सकारात्मकता आणतील, घरामध्ये आनंद आणतील आणि सर्व वाईट शक्तींना तुमच्या घराच्या बाहेर ठेवतील. आता उद्या किंवा परवानंतर हे मंत्र पुसले तरीही चालतील, फक्त आज रात्री हे मंत्र लिहिल्यानंतर ते आपल्या घरासाठी सिद्ध होऊन जातील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आजचा हा खास उपाय आहे.